गणपती बाप्पांचं विसर्जन हे पण व्यवस्थित विधिपूर्वक नियमांनीच झालं पाहिजे. त्यामुळे गणपती बाप्पांचं विसर्जन करताना या काही चुका होणार नाही ना याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. खूप लोकांकडून या चुका होतात, माहीत नसल्यामुळे आपल्याकडून या चुका चुका होतात, आपण काही मुद्दामून करत नाही. पण या गोष्टींची संपूर्ण कुठली पण गोष्ट आपण करतो ना तर त्यावेळेस तिची संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि मगच देवाची कुठली पण गोष्ट आपण केली तर त्याचं पूर्ण फळ मिळत असतं. बघा, गणपतीच्या या दहा दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांची छान सेवा केली, पूजा आरती सगळं काही केलं, पण शेवटी शेवटी गणपती विसर्जनाच्या वेळेस जर काही चुका झाल्या तर मग बाप्पा नाराज होऊन जातील आणि आपल्याला ते आशीर्वाद देणार नाही. म्हणून विसर्जनाच्या वेळेस काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जेवढे दिवस बाप्पा आपल्याकडे होते आपण त्यांना आनंदात ठेवलं ना, मग जाताना पण आपल्याला त्यांना नाराज करायचं नाही, आनंदानेच त्यांचं विसर्जन करायचं आहे. बाप्पांचं विसर्जन करताना त्यांना निरोप देताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची तर ते मी तुम्हाला सांगते. जसं मी तुम्हाला विसर्जनाचा व्हिडिओ याआधीच शेअर केलेला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की सकाळी आपण जशी आरती करतो त्याप्रमाणेच आरती करायची आहे. घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती हलवण्याआधी आपल्याला एक आरती करायची असते. गण गणपती विसर्जनाच्या आधी बाप्पांची जशी रोज आपण पूजा करतो त्याचप्रमाणे धूप दीप ओवाळून फुलं दुर्वा सगळं अर्पण करून त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करून आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि यासोबत जिथे आपण विसर्जन करणार आहे त्या जागी सुद्धा आपल्याला एकदा आरती करायची असते. आणि जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरातून जाणार आहे तर तेव्हा त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची. शिदोरी म्हणजे एका कापडामध्ये तुम्ही बघा नारळ देऊ शकता किंवा त्यांच्या आवडीचा नैवेद्य द्या, मोदक द्या, लाडू द्या, काही द्या, पण असं रिकाम्या हाताने बाप्पांना आपल्या घरातून पाठवायचं नाहीये. कोणी पाहुणे आल्यावर बघा आपण कसं काहीतरी त्यांना देत असतो, तर त्याप्रमाणेच आपल्याला गणपती बाप्पांना करायचंय. गणपती बाप्पांचं विसर्जन हे शुभ मुहूर्तावरच केलं गेलं पाहिजे. शुभ मुहूर्त काय आहे मी आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. विसर्जन सुद्धा शुभ मुहूर्तावर केलं तर त्याचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत असतं. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जागेवरून हलवण्याआधी आपल्याला आरती करायची आहे. जिथे गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहे तिथे सुद्धा आरती करायची आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरी घरामध्ये आपण जेव्हा हलवतो त्याच्या आधी जेव्हा आरती करतो तर आरती झाल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. गणपती बाप्पांना अगदी संस्कृतमधून मी म्हणत नाही, पण मराठीमधून सुद्धा आपण मनाने आपल्याला गणपती बाप्पांना म्हणायचं आहे की हे गणरा गणराया, हे गणपती बाप्पा, या दहा दिवसांमध्ये मी तुमची सेवा केलेली आहे, तर त्यामुळे या दिवसांमध्ये माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, नकळतपणे काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा असावी, माझी केलेली पूजा सेवा ही तुम्ही मान्य करून घ्या. असं आपल्या मनाप्रमाणे क्षमा प्रार्थना मागायची आहे की जेणेकरून काही चुका आपल्याकडून नकळतपणे झाल्या असतील तर त्याच्याबद्दल आपल्याला माफी असावी. आणि असं ही क्षमा प्रार्थना झाल्यानंतरच गणपती बाप्पांची मूर्ती हलवायची आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या या जेवढे कोणा आपल्याकडे कोणाकडे पाच दिवस, कोणाकडे सात दिवस, कोणाकडे दहा दिवस असतात, जेवढे दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे होते आपण रोज गणपती बाप्पांना फ्रेश फुलं वगैरे अर्पण करत होतो, दुर्वा अर्पण करत होतो.
तर जे या दहा दिवसांमध्ये निर्माल्य जमलेलं आहे, पानं फुलं वाळलेले झालेले आहे, तर ते गणपती बाप्पांसोबत विसर्जित करा. आता मी म्हणत नाही की नदीमध्ये विसर्जित करा, कारण आजकाल नदी तलाव इथे मूर्ती विसर्जित करणं अलाउड नसतं. तर बघा, जिथे मूर्ती दान केल्या जातात तर तिथे आपण तीनदा त्या पाण्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती बुडवून मग दान करत असतो, बरोबर. तर त्याप्रमाणे तुम्ही जे आपण विसर्जनाचा कुंभ आहे त्यातलं पाणी त्या निर्माल्यावर शिंपडा आणि ते निर्माल्य पण तुम्ही एका तिथे कुंड ठेवलेलं असतं तर त्यामध्ये तुम्ही टाका, म्हणजे ते विसर्जित केल्यासारखंच होतं. घरी तुम्ही विसर्जित करणार असेल तर घरी सुद्धा तसंच करायचं आहे. आपण बघा एखाद्या टबमध्ये वगैरे गणपती बाप्पांसाठी छान पाकळ्या वगैरे टाकून फुलाच्या फूल टाकून आपण कुंभ बनवत असतो आणि त्यामध्ये बाप्पांचं विसर्जन करतो. तर तेच पाणी निर्माल्यावर पण शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर ते निर्माल्य तुम्ही एखाद्या झाडाजवळ खड्डा करून किंवा जिथे कुंड असतं तर त्या ठिकाणी तुम्ही ते टाकू शकतात, पण ते गणपती बाप्पांसोबतच तुम्हाला जाऊ द्यायचं आहे. कळालं? यानंतर बघा, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती अर्पण करणार आहे, विसर्जित करणार आहे, तर त्यावेळेस घरी किंवा बाहेर पण लक्षात ठेवा, मूर्ती डायरेक्ट एकदम पाण्यामध्ये टाकू नका, ती हळूहळू हळू टाकायची आहे. कारण जर एकदम पाण्यामध्ये ती मूर्ती टाकली तर त्या मूर्ती जी आहे ती खंडित होण्याची खूप शक्यता असते, जे खूप अशुभ मानलं जातं. त्यामुळे मूर्ती विसर्जन करताना ती तुटणार नाही ना, तिचं काही अवयव पडणार नाही ना, खंडित होणार नाही ना, भेग तडा तिला जाणार नाही ना, याची खूप काळजी घ्यायची आहे. कारण असं झालेलं खूप अशुभ मानलं जातं. तर त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर नाराज होतात, आशीर्वाद ते देत नाही. त्यामुळे मूर्ती जी आहे हळूहळू पाण्यात बुडवली की ती व्यवस्थित बुडते. दान करताना पण तुम्हाला तसंच करायचं आहे, तीनदा आपल्याला पाण्यामध्ये हळूच बुडवायची आहे आणि मग दान करायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, मूर्ती जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकतो तर मूर्तीचं तोंड जे आहे ते समोर पाहिजे, आपल्याकडे मूर्तीची पाठ पाहिजे. कळालं? तर अशा प्रकारे मूर्ती आपल्याला पाण्यामध्ये पाण्यामध्ये बुडवायची आहे. आणि गणपतीची मूर्ती नेताना कुठलीही अडचण येणार नाही ना, काही अघटित घडणार नाही ना, याची काळजी घ्या. कारण बघा, गणपती बाप्पा दहा दिवस आपल्या सोबत होते, तर त्यामुळे मूर्ती नेताना सुद्धा विसर्जन करताना घरामध्ये आनंदाचं वातावरण ठेवा. वादावाद, भांडणं, कटकटी करत गणपती बाप्पांचं विसर्जन करू नका. काहीतरी घरामध्ये कारण होतं अशा वेळेस बघा, सणासुदीच्या दिवशी नेमकं काहीतरी होतं, बऱ्याचशा लोकांचे अनुभव असतात. तर अशा गोष्टी बघा सगळ्यांनी मिळून याचं काळजी घ्यायची, एकानेच काळजी घेऊन हे होत नाही. म्हणून गणपती बाप्पांचं विसर्जन हा पण खूप मोठा विधी असतो, महत्त्वाचा विधी असतो, तर तो व्यवस्थित नियमांनीच झालं पाहिजे. यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांचं विसर्जन करताना काळ्या रंगाचे कपडे घालू नका. तुम्ही पिवळा, केशरी, लाल इतर कोणत्याही रंगाचे घाला, पण काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. काळा रंग हा अशुभ मानला जातो आणि गणपती बाप्पांच्या मिरवणुकीमध्ये, गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळेस चुकून सुद्धा काळे कपडे घालू नका. यासोबतच गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना निदान पाच दहा लोकांना तरी काहीतरी तुम्ही प्रसाद वाटायचा असतो, कारण गणपती बाप्पा आता त्यांच्या स्थळी ते जाणार आहे आणि हा एक आनंदाचा क्षण असतो, तो त्यामुळे त्या तो आनंद आपल्याला प्रसाद वाटून साजरी करायचा असतो. म्हणून पाच ते दहा लोकांना तुम्ही काहीतरी तिथे प्रसाद वाटायचा आहे.
अतिशय व्यवस्थित साध्यासुध्या पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करायचं याचा व्हिडिओ पण मी सांगितलेला आहे. विसर्जन करताना या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे, या चुका आपल्याकडून नकळतपणे होऊन जातात, तर त्यामुळे विसर्जनाच्या वेळेस जाताना या गोष्टींची काळजी घ्या. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषामध्ये गणपती बाप्पांचं अगदी आनंदाने विसर्जन करायचं आहे, जेणेकरून गणपती बाप्पांना बाप्पा आपल्याला जाताना भरभरून आशीर्वाद देऊन जातील आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद हे अगदी भरभरून राहील. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.